संजय भाऊ, नमस्कार.
नमस्ते.
यात्रेचं नियोजन अ, सगळं अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. सगळीकडे यात्रेचा माहोल दिसतोय. यंदाच्या वर्षी गाडीही दोन दिवस आहे. सगळं एकदम सुंदर पद्धतीचं नियोजन आहे. काय सांगाल, कशी चालली सगळ्यांची मेहनत, कार्यकर्ते, तुमचे सगळे पदाधिकारी?
खरं तर अ, पिंपळवंडी गावामध्ये दरवर्षीप्रमाणे आपल्या ग्रामदैवत मळगंगा मातेचा यात्रोत्सव मोठ्या दिमाखामध्ये साजरा होत असतो. खरं तर यावर्षी वेगळ्या प्रकारचं आकर्षण आणि वेगळ्या प्रकारचं भूषण त्यानिमित्ताने निश्चितपणाने लोकांमध्ये आहे. प्रचंड जल्लोष प्रत्येक तरुण अ, मित्रमंडळींनी समस्त ग्रामस्थांमध्ये आहे. खरं तर अ, विकी शेठ काकडे अध्यक्ष झाल्यापासनं गेले तीन वर्षापासून ते अध्यक्ष आहेत आणि तेव्हापासून अ, यात्रेची जी शोभा वाढवायचं काम निश्चितपणाने त्यांच्या माध्यमातून आम्ही सगळी मंडळी, ग्रामस्थ मंडळी सगळ्यांच्या योगदानातून निश्चितपणाने चांगल्या पद्धतीने करत असतो. खरं तर उद्यापासून यात्रेला सुरुवात होत आहे. अ, व सर्व कार्यक्रमाची रूपरेषा अध्यक्षांनी दिली. तर अ, उद्याचाही कार्यक्रम आहे, परवा मुख्य यात्रेचा दिवस आहे. त्यानिमित्ताने उद्या स परवा संध्याकाळी क लोकांच्या करमणुकीसाठी विठाबाई नारायणगावकर यांचा लोकनाट्याचा कार्यक्रम आहे. खरं तर विठाबाई नारायणगावकर आणि हौसाबाई काळे पिंपळवंडीकर हे जुनं नातं आहे पिंपळवंडीकरांसाठी आणि ह्यावर्षी आवर्जून खरं तर हौसाबाई काळेंना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी विठाबाईंचा कार्यक्रम आपल्या गावामध्ये व्हावा अशी बऱ्याच जणांची इच्छा होती. त्या अनुषंगाने यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांना आपण या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. आणि अ, अध्यक्षांनी सांगितलं की शरददादांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना तात्काळ आपण शब्द सांगितला, बैलगाडा प्रेमी आपण समस्त ग्रामस्थ मंडळी सगळे भेटल्यानंतर त्यांनी सुद्धा लगेच त्या बैलगाडा घाटासाठी फार मोठ्या स्वरूपाचं योगदान दिलं. त्याच्यामध्ये नवरात्र महोत्सव कमिटीचं सुद्धा योगदान मोठ्या प्रमाणात राहिलेलं आहे. खरं तर चांगल्या पद्धतीचा जुना पंचेचाळीस वर्षापूर्वी बांधलेला बैलघाट घाट खरं तर जीर्ण स्वरूपात झालेला होता. त्याला डागडुजी करून आपण वारंवार अ, प्रचंड खर्च व्हायचा आणि त्या अनुषंगाने शरददादांना विनंती केली, त्यांनी ते बैलघाट तयार करण्यासाठी सुसज्ज यंत्रणा सगळी बैलगाडा ग्रामस्थांच्या माध्यमातून उभी केली आणि आज सुसज्ज बैलगाडा घाट आपल्या या ठिकाणी सा साजरा आहे. खरं तर कोंडाळ्याची सुद्धा अडचण आपल्याकडे फार मोठ्या स्वरूपात होती. मग नवरात्र महोत्सव कमिटीने सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग घेऊन चांगल्या पद्धतीचं कोंडाळं आपण सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी साकारलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीचा दिमागदार सोहळा खरं तर उद्यापासून आपण अ, पाहणार आहोत. मुंबईकर असतील, समस्त ग्रामस्थ असतील, पै पाहुणे असतील, सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की हा सोहळा पाहण्यासाठी अ, अतिशय चांगल्या पद्धतीचा सोहळा की आपण मंदिरामध्ये उभे आहोत. या गाभाऱ्यामध्ये आता या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम चालू आहे. अ, अशी बरीचशी सुशोभीकरणाची कामं चालू आहेत. त्याच्यामध्ये ग्रामपंचायतीचा सहभाग आहे, सगळ्या तरुण वर्गाचा सहभाग आहे, वृद्धांचा आहे. खरं तर ही सगळ्या ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेऊन ही सगळी तरुण कमिटी या ठिकाणी काम करत असते. त्याच्यामध्ये तरुण कमिटीकडून काही एखादी चूक पण होऊ शकते, परंतु ही सगळी मोठी ज्येष्ठ मंडळी आहे, त्याच्यामध्ये ती मोठ्या मनाने माफ करतात आणि कायमस्वरूपी या सगळ्या मंडळींना प्रोत्साहन देण्याचं काम निश्चितपणे करत असतात. त्या अनुषंगाने मी सगळ्यांना विनंती करेल की आपण सर्व मंडळींनी या दिमागदार सोहळ्यासाठी आणि आपल्या आईचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित व्हावं. खरं तर यात्रा कमिटीमध्ये दरवर्षी आपण काही अनुषंगाने बदल करत असतो. बैलगाडा कमिटी, चोळी पातळ कमिटी असेल. आता प्रकाश शेटने सांगितलं की चोळी पातळामध्ये विशेष आकर्षण म्हणून सिने कलावंत येणार आहेत. त्याचप्रमाणे आपण मुख्य यात्रेच्या दिवशी उद्यापासूनच देवीला जे भाविक भक्त येणार आहेत त्यांच्यासाठी महाप्रसाद, लाडूचा प्रसाद देणार आहोत. खरं तर प्रत्येक भाविकाला इथे आल्यानंतर काहीतरी प्रसाद मिळाला पाहिजे. त्या अनुषंगाने ग्रामस्थांच्या माध्यमातून आणि सर्व दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून या ठिकाणी लाडू प्रसादाचं योगदान ठेवलेलं आहे. खरं तर प्रत्येक भाविकाने दर्शनाला आल्यानंतर त्या प्रसादाचा सुद्धा लाभ घ्यावा. अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीचा प्रसाद या ठिकाणी करणार आहोत. प्रसाद घेतल्यानंतर संध्याकाळी दुपार परवाच्या मुख्य दिवसाच्या दिवशी शेरणीचा सुद्धा चांगल्या पद्धतीने मोठा कार्यक्रम असतो. शेरा उद्याचा चोळी पातळाचा दिवस आहे. त्या अनुषंगाने चोळी पातळासाठी आजीदादा या सगळ्या मंडळींनी सांगितलं की बाबा चोळी पातळाची शंभर एकशे एक पैठणी ही सगळी दानशूर मंडळी आहेत की ज्या पैठणींनी योगदान दिले, ह्या सगळ्या त्यांचं सा ज्या ज्या मंडळींनी ह्या सगळ्या गावगाड्यामध्ये सहभाग घेतला, उदार अंतःकरणाने लोकवर्गणी दिली किंवा वस्तुरूपी देणगी दिली, खरं तर ह्या सगळ्या मंडळीचं नाव घेण्यासारखी फार उदाहरणं आहेत, परंतु ह्या सगळ्या मंडळींचं खऱ्या अर्थाने कौतुक करणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आपण त्यांचा वापर उद्यापासून कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्या ज्या ठिकाणी संधी मिळेल त्या ठिकाणी निश्चित करणार आहोत. परंतु आजच्या तुमच्या माध्यमातून, पहा डॉट कॉम माध्यमातून खरं तर या सगळ्या मंडळींचा आभार मानलं पाहिजे. खरं तर एक विशेष आवर्जून सांगायला लागेल की आमच्याकडून एक चूक झाली की हा सगळा फ्लेक्स पत्रकार तयार करताना पत्रकार म्हणून त्या ठिकाणी एक कॉलम राहून गेला. आमच्याकडून ती खऱ्या अर्थाने माफी असावी. निश्चितपणाने त्याची आपण उद्याच्या काळामध्ये आपण दखल घेऊ. आपल्या माध्यमातून ही सगळी यंत्रणा आणि ही सगळे देखावा, आमचा यात्रेचा कार्यक्रम तुम्ही निश्चितपणाने लोकांपर्यंत पोहोचवता असा, त्याबद्दल तुम्हालाही मनापासून धन्यवाद. आपण सर्वांनी ह्या यात्रेचा आस्वाद घ्यावा आणि यात्रेच्या दर्शनासाठी आपण देवीच्या दर्शनासाठी यावं अशी मी सगळ्यांना आग्रहाने विनंती करतो. धन्यवाद.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
पिंपवंडीचा यात्रा उत्सव संपन्न होतोय. सगळी तुम्ही यात्रा कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळीच मंडळी उपस्थित आहेत. अ, ग्रामपंचायतही पिंपवंडीच्या यात्रा उत्सवाच्या निमित्ताने सज्ज झाली. काय आव्हान कराल ग्रामस्थांना, कशी तयारी?
प्रथमतः सर्व ग्रामस्थांना मी आग्रहाचं निमंत्रण देतो. सालाबादप्रमाणे याही वर्षी आपल्या ग्रामदैवत आई मळगंगा मातेचा यात्रा उत्सव अत्यंत दिमागदार पद्धतीने या ठिकाणी साजरा होतोय. आपल्याला अध्यक्षांनी सांगितलंच तीन दिवसांचं कसं नियोजन आहे. विशेष गोष्ट म्हणजे अजितदादांनी आपल्याला सांगितलं घाटासंबंधी आज महाराष्ट्राच्या पटलावरती डिजिटल घाट हा महाराष्ट्रात पहिल्यांदा होतोय पिंपळवंडीमध्ये. आणि प्रकाश शेटनी आपल्याला सांगितलं की विशेष आकर्षण जे आहे चोळी पातळाच्या दिवशी ते असं आहे की बाबा प्रसाद ओक आणि मंजिरी ओक सहपत्नीक आपल्या या कार्यक्रमासाठी त्या उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतसुद्धा तेवढ्याच पद्धतीने आज सज्ज आहे. आदरणीय सरपंच मेघाताई काकडे असतील, उपसरपंच आदरणीय मयूरभाऊ पवार असतील, सर्वच ग्रामपंचायत सदस्य यांनी गावात लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत यात्रेनिमित्त ह्या संपूर्ण पूर्ण केलेल्या आहे. मग पाण्याची व्यवस्था असेल, लाईट व्यवस्था असेल, जाण्यायेण्याचे मार्ग असतील, या सगळ्याच गोष्टींचं नियोजन तत्परतेने केलेलं आहे आणि सर्व ग्रामस्थांच्या सहभागाने आपण अतिशय दिमाखामध्ये या तीन दिवसामध्ये यात्रा संपन्न करणार आहोत. तर पंचक्रोशीतील सर्वच गाडाप्रेमी असतील किंवा आपल्या यात्रावरती मळगंगा मातेवरती श्रद्धा असणारे सर्वच भाविक यांना मी पुन्हा एकदा आग्रहाचं निमंत्रण देतो की या तीन दिवस प्रत्येक कार्यक्रमामध्ये ग्रामस्थांनी, माता भगिनी हिरिरीने सहभाग घ्यावा आणि आपल्या यात्रेची शोभा वाढवावी.
Sanjeevani commodity market education classes. Commodity market शिका आता फक्त दहा दिवसात, तेही अत्यल्प दरात आणि लाईव्ह मार्केटमध्ये. संजीवनी कम्युनिटीने डेव्हलप केलेल्या संजीवनी गोल्ड स्टँडर्ड तसेच संजीवनी gold S and R indicator सोबत काम करून मिळवा उत्तम फायदा. संजीवनी कम्युनिटी मार्केट क्लासेसमध्ये आपला व्यवसाय व नोकरी पाहून शिकण्यासाठी डे व नाईट बॅचेस उपलब्ध. क्लासची फी दहा हजार रुपये, मात्र डिस्काउंट ऑफरमध्ये क्लासेस फक्त पाच हजार रुपयामध्ये उपलब्ध. आत्ताच संपर्क करा. आमचा पत्ता Sanjeevani commodity education market classes, Trimurti Mangal कार्यालय, तिसरा मजला, आळेफाटा. संपर्क क्रमांक पंच्याहत्तर अठ्ठावन्न चौसष्ट एकोणचाळीस साठ तसेच त्र्याण्णव बावीस झिरो सहा चौदा एकाहत्तर. त्यासोबतच W W W dot Sanjeevani community dot com ह्या आमच्या वेबसाईटलाही भेट द्या. कम्युनिटी मार्केट शिकण्यासाठी आताच संपर्क करा. Sanjeevani community education market classes.
नमस्कार, माझं नाव संजय विष्णू गाडवे. मी Sanjeevani commodity market education classes, Alephata. Commodity market आणि शेअर मार्केट ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या असून कमोडिटी मार्केट हे विश्वात पहिल्यांदा ओपन झालेलं मार्केट आहे. तसं कमोडिटी मार्केटमध्ये तुम्ही gold, silver, zinc, copper, crude oil हे तुमचे हार्ड कमोडिटीज आणि ॲग्री कमोडिटीज. आपले जे टूल आहेत तुम्हाला मार्केटमध्ये सपोर्ट अँड रेजिस्टन्स जिथे जिथे निघणार आहे तिथे तिथे ऑटोमॅटिकली येणार आहे आणि तिथे तिथे तुम्हाला मार्केटमध्ये एंट्री किंवा आउट, इन किंवा आउट व्हायचे इंडिकेट करणार आहे. दुसरी गोष्ट, आपण या व्हॉल्यूम बेस शिकवतो. लाईव्ह मार्केटमध्ये आपले क्लासेस असतात, रेकॉर्डिंग क्लासेस नसतात. आपण जे आहे तर लाईव्ह मार्केटमध्ये जी पोझिशन चाललेली असते तिच्यावरती शिकवतो आणि आपला व्हॉल्यूम बेस आहे. इथं तुम्ही कुठे पण गेले तर मार्केटमध्ये तुम्हाला व्हॉल्यूम बघायला भेटणार नाही की हा आपल्याला आता इथं दिसतोय की बायर्स आणि सेलर किती बसलेले, हे तुम्हाला ऑन मार्केटमध्ये लगेच पोझिशन कळून जाते की मार्केटमध्ये बाय केलं पाहिजे की सेल केलं पाहिजे. आणि आपण हे बिग बुल कॅन्डल डेव्हलप केलेली आहे आणि हे तुम्ही कोणत्याही पण bank Nifty, Nifty, commodity market कशाला पण यूज करू शकता. आपण ही क्लासेस पण घेतो आणि जर कोणाला फक्त इंडिकेटर पाहिजे असेल तर आपण इंडिकेटर पण सेल करतो.
माझं नाव संदीप भंडलकर. मी संजीवनी कम्युनिटी मार्केटमध्ये क्लास क्लासेस केलेले आहे. मला रोजचा डेली तीन हजार रुपये प्रॉफिट होतो.
आणि हा प्रॉफिट म्हणजे मी माझे जॉब आणि कॉलेज एज्युकेशन करून पण हा साईट साईड बिझनेस सारखं साईड कमी का हा करत आहे.
माझं नाव आलिया अब्दुल मौलवी आहे. मी मी बारावी झालेली विद्यार्थी आहे. मला आहे ना म्हणजे शेअर मार्केट म्हणजे काय होतं हेच माहीत नव्हतं. मी फर्स्ट टाइम सरांना भेटले तेव्हा मला कळालं कमोडिटी मार्केट सुद्धा असतं. तेव्हा मी स commodity market, Sanjeevani commodity market join केलं आणि आज आज सहा दिवस झाले तरी माझा आजपासून प्रॉफिट चालू आहे. सहा दिवसातच मी खूप चांगलं प्रॉफिट कमवते आणि आज मी स्टेबल आहे आणि इंडिपेंडंट आहे. आजच्या काळात जॉब नाहीये आणि हे हे आपण कधी पण कधी पण करू शकतो आणि आपण इंडिपेंडंट होऊ शकतो.
कारण मी पहिले बँक निफ्टी बँक निफ्टीमध्ये ट्रेड करायचो, पण सरांकडे आल्यापासून कम्युनिटीमध्ये पहिल्यांदा कम्युनिटीचं नाव ऐकून कम्युनिटीमध्ये ट्रेड करायला लागलो. पण कम्युनिटीमध्ये व्हॉलेटिलिटी जास्त असल्यामुळं प्रॉफिट जास्त होतो आणि सरांच्या इंडिकेटरमुळं प्रॉफिट पण जास्त होतं आहे. शंभर टक्के वर्क करतं आहे इंडिकेटर वगैरे आणि त्यांचे टूल्स पण वर्क करतात हंड्रेड पर्सेंट.
मी या याआधी शेअर मार्केटचे म्हणजे क्लास पुणे या ठिकाणी केलेले, पण मला त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फायदा झालेला नाही आहे. आणि ज्यावेळेस मला आळेफाट्यावर कळलं का नवीन सज संजीवनी कम्युनिटी मार्केटचे क्लास चालू झाले, त्यावेळेस मी सरांकडे क्लास जॉईन केले. त्यांनी सरांनी त्यानंतर मला त्यांचा टूल्स दिला आणि त्यानुसार मी मार्केटिंग करते आणि ते टूल्स शंभर टक्के वर्क करते.
मला माहीत पण नव्हतं शेअर मार्केट म्हणजे कम्युनिटी मार्केट म्हणजे काय, कारण मी पहिल्यांदा सरांक क्लास केले कम्युनिटी मार्केटचे. आज माझा क्लासमधला सहावा दिवस आहे. सरांची दहा दिवसाची बॅच असती, पण मला सहा दिवसातच खूप खूप जास्त प्रॉफिट झाला आहे. आणि सरांनी स्वतः काम करून टूल्स बनवले आहे संजीवनी कम्युनिटी टूल्स नावाने. तर मार्केटची बेसलाईन हे कोणच सांगत नाही, सरांनी स्वतः या बेसलाईनवर काम केले. सरांनी मिडल पॉईंट सांगितलं आहे मार्केटचा.
हॅलो गाईज, माझं नाव समृद्धी सोपान कानडे. मी एक कम्प्युटर इंजिनिअरिंग आहे. संजीवनी कम्युनिटी क्लासेस इथं म्हणजे सरांना भेट दिली तेव्हा मला ट्रेडिंगचं टी सुद्धा माहीत नव्हतं. सरांची टीचिंग लेवल म्हणजे टीचिंग इतकी म्हणजे सर इतकं प्रॉपर शिकवतात, बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत सरांनी शिकवलं. टीचिंग लेवल सरांची खूप चांगली आहे. ट्रेडिंग एक सट्टा नसून एक बिझनेस आहे. प्रॉपर एज्युकेशन घेऊन जर ट्रेडिंग केली तर प्रॉफिट हंड्रेड पर्सेंट प्रॉफिट आहे. सरांचं इंडिकेटर इतकं बेस्ट आहे की लॉस होणं म्हणजे शक्यच नाही. हंड्रेड पर्सेंट प्रॉफिट आहे त्यात. मी म्हणजे प्रत्येक मुलीला सजेस्ट करते की इंडिपेंडेंट होण्यासाठी तुम्ही नक्की ट्रेडिंग ट्राय करा. तो सट्टा नसून खरंच एक प्रॉपर बिझनेस आहे आणि ही काळाची गरज आहे.